आज आपण करणार आहोत कोथिंबीरीचे हेल्दी असे मुटकुळे. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. ह्या मुटकुळ्यांमध्ये मी 3-4 प्रकारचे पीठ वापरलेले आहेत. हे तितकेच करायलाही सोपे आहेत, टाईमही कमी होतो आणि टेस्टी पण. सकाळी ब्रेकफास्टसाठी तुम्ही रेसिपी बनवू शकता किंवा मुलांना स्नॅक्सला पण देऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तुम्ही रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतली होती कोथिंबीरीची जुडी, ती व्यवस्थित तोडून घेतली होती. नंतर स्वच्छ धुवायची आहे. धुतल्यानंतर ती वाळून घेतलेली आहे आणि बारीक अशी कापून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी टाकणार आहे बाजरीचं पीठ, थोडंसं चणाडाळचं पीठ यानी की बेसन, तांदळाचं पीठ आणि बारीक रवा. बाजरीच्या पिठाची क्वांटिटी थोडी जास्त घेतलेली आहे आणि बाकीचे पीठ कमी आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तांदळाची पीठ नसेल तर फक्त रवा वापरला तरीही चालेल किंवा रवा नसेल किंवा तांदळाचे पीठ वापरलं तरीही चालू शकतं. आणि सगळं पीठ मी आता हाताने व्यवस्थित मिक्स करणार आहे. त्यात टाकणार आहे मीठ, त्याचबरोबर टाकणार आहे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट आणि धना जिरा पावडर, थोडीशी बडीशोप. हिरवी मिरची अद्रक लसूणची पेस्ट थोडी जास्तच घ्यायची आहे कारण ह्यामध्ये बाकीचे कोणतेही मसाले आपण वापरणार नाही आहोत. हे सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करणार आहे. त्यानंतर टाकणार आहे खाण्याचा सोडा, तो टाकणार आहे अर्धा टेबलस्पून आणि हे व्यवस्थित मिक्स करणार आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. खाण्याचा सोडा पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एक छोटा चमचाच मी इथे वापरलेला आहे खाण्याचा सोडा. आणि थोडं थोडं पाणी टाकून असा डो रेडी करून घेऊयात. घट्ट असा डो रेडी करायचा आहे, पातळ नको आहे. तुम्ही इथे बघू शकता डो पण आपला इथे परफेक्ट असा रेडी झाला आहे. तर मी वरतून थोडंसं तेल लावणार आहे, रेस्ट होण्यासाठी सोडणार आहे 15 ते 20 मिनिटासाठी. इथे घेतल्या इडलीची स्टीमरची प्लेट, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी मुटकुळे अशा प्रकारे फक्त गोल करून ठेवणार आहे. तुम्ही इथे छोटे किंवा मोठे मुटकुळे बनवू शकतात. मीडियम साईजचे केले तर स्टीम व्हायला सोपं होतं आणि मधपर्यंत छान स्टीम पण होतात. आणि ह्यापेक्षा छोटे पण तुम्ही बनवू शकतात. अशाच प्रकारचे सगळे मुटकुळे मी आता करून घेते.
मुटकुळे इथे रेडी झालेलं आहे. त्याच्यावरतून मी लावणार आहे तीळ. अशा प्रकारे वरतून तीळ लावणार आहे, म्हणजे ते छान त्याला चिटकेल आणि स्टीम करताना निघणार नाही किंवा तळताना पण ते नंतर निघणार नाही, म्हणून वरतून मी लावत आहे. इथे पाणी मस्त गरम झालेलं आहे, त्यावर ठेवणार आहे आपली प्लेट आणि हे स्टीम करून घेणार आहे एक 12 ते 15 मिनटं. एक 15 मिनटं झालेले आहेत आणि मुटकुळे आपले मस्तपैकी स्टीम झालेले आहेत. आपण हे काढून घेणार आहोत आणि पूर्ण थंड केल्यानंतरच हे कट करायचे आहे, गरम गरम कट करायचे नाही आहे. मुटकुळे मस्तपैकी स्टीम झाले आहेत, थंड पण झाले आहेत. मी हे कट करून घेणार आहे. अशाच प्रकारे मुटकुळे तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवा, जेव्हा लागेल तेव्हा ते नॉर्मल टेम्परेचरला आणा आणि डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. कढईत मस्त तेल गरम झालं आहे, त्यामध्ये टाकणार आहे आपले मुटकुळे आणि दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत हे मी फ्राय करणार आहे. फ्राय इथे मीडियम फ्लेमवरच करायचं, हाय फ्लेमवर फ्राय करायचं नाही आहे. तर वरतून फक्त कलर चेंज होईल आणि मधून ते कच्चेच राहतील. तुम्ही इथे बघू शकतात मुटकुळे आपले परफेक्ट असे इथे फ्राय झालेले आहेत आणि याला फ्राय व्हायला पण फारसा वेळ लागत नाही. हार्डली 4 ते 5 मिनिटांमध्ये छान दोन्ही साईडने हे क्रिस्पी होतात. हे काढून घेऊयात. तुम्ही इथे ऐकू शकतात की ते कुरकुरीत आपले मुटकुळे इथे रेडी झालेले आहेत. चला तर मंडळी, इथे आपले कुरकुरीत असे हेल्दी कोथिंबीरचे मुटकुळे खाण्यासाठी रेडी झाले आहेत. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.